आणि आता बातमी बलुचिस्तानच्या स्वातंत्र्य लढ्याची. बुधवारी दिवसभर सोशल मीडियावर बलुचिस्तानला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता मिळावी यासाठी जोरदार कॅम्पेनिंग सुरू झालं. बलुचिस्तानचे समर्थक आणि ज्यांनी 9 मे रोजी रिपब्लिक ऑफ बलुचिस्तान स्थापन झाल्याची घोषणा ट्विटरवर केली, त्या मीर यार बलोच यांच्या ट्विटर हँडलवरून भारताला बलुचिस्तानमध्ये नवा दूतावास सुरू करण्याची विनंती करण्यात आली आणि तिथून हा ट्रेंड सुरू झाला.
गेली 7.5 दशकं पाकिस्तानी लष्कराची जुलमी सत्ता अंगावर घेणाऱ्या बलुचिस्तानच्या नागरिकांनी आता स्वतःचा स्वतंत्र देश घोषित करून 5 दिवस उलटलेले आहेत. जगानं त्यांना मान्यता दिलेली नाही, पण भारतानं त्यांना पहिली मान्यता देऊन तिथे बलुचिस्तानचा दूतावास स्थापन करावा अशी मागणी बलूच लिबरेशन आर्मीचे नेते मीर यार बलोच यांनी केलेली आहे. बलोच यांच्या या मागणीला भारतीय नेटिझन्सनेही तुफान पाठिंबा दिलाय. मीर यार बलोच यांनी ट्विटरवर काय म्हटलंय पाहूया. आधीच ढासळण्याच्या उंबरठ्यावर असणाऱ्या पाकिस्तानपासून आम्ही स्वतंत्र झालोय आणि भारतानं दिल्लीत बलुचिस्तानच्या दूतावासासाठी जागा द्यावी. त्याचप्रमाणे आम्ही संयुक्त राष्ट्रांकडे मागणी करतो की स्वतंत्र लोकशाही सार्वभौम बलुचिस्तानला राष्ट्राचा दर्जा द्यावा. संयुक्त राष्ट्राच्या सदस्यांनी एक बैठक बोलवावी आणि आम्हाला पाठिंबा द्यावा. त्यांनी आमच्यासाठी पैसे आणि पासपोर्ट छपाईही करून द्यावी. 9 तारखेला हे ट्विट केल्यावर दुसऱ्या दिवशी म्हणजे 10 तारखेला मीर यार बलोच यांनी काही फोटो शेअर केले. यात मोजके तरुण बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याचे फलक घेऊन उभे होते. भारतानं केलेल्या पाकिस्तानवरील हल्ल्याचंही त्यांनी समर्थन केलंय. बलुचिस्तानमध्ये सुरू असलेल्या या स्वातंत्र्य लढ्याला भारतीय नेटिझन्स जोरदार पाठिंबा देताना दिसून आले. त्यापैकी एक होते पुष्कर अवस्थी. त्यांनी एक्स हँडलवर पंतप्रधान मोदींकडे स्वतंत्र बलुचिस्तानला मान्यता देण्याची मागणी केली. शिवाय बलुचिस्तानी लोक त्यांचा झेंडा फडकवतानाचे व्हिडिओ देखील शेअर केले.
बलुचिस्तानमध्ये सध्या हिंसाचार खूप मोठा सुरू आहे. दरवर्षी तिथे 700-800 पाकिस्तानी सैनिक हे मारले जात आहेत. बलुचिस्तान लिबरेशन आर्मी किंवा जे बंडखोर गट आहेत त्यांची संख्या 40,000पासून तर 50,000 आहे एवढी म्हटली जाते. परंतु बलुचिस्तानमध्ये एक असा कुठलाही एक चॅरिझमॅटिक म्हणजे मोठा नेता नाही आहे की ज्याच्या नावाखालती ते स्वतंत्र बलुचिस्तानची स्थापना करू शकतात. उदाहरणार्थ 1971 साली ज्यावेळेला आपण बांगलादेशला मान्यता दिली तर त्यावेळेला त्यांचे नेते होते मुजीबुर रहमान, जे सगळ्या जगाला माहिती होते आणि एक भाग मोकळा झाला होता. तर सध्या बलुचिस्तानमध्ये कुठलाही भाग जो आहे त्याला हा पाकिस्तानपासून वेगळा झाला आहे असं म्हणता येत नाही, कारण हा सगळा पाकिस्तानच्या आत आहे. फक्त असं मानलं जातं की जवळजवळ अनेक ठिकाणी पाकिस्तानचं सैन्य जे आहे ते बलुचिस्तानमध्ये हरकत करू शकत नाही.
बलुचिस्तानचा संघर्ष 7.5 दशकं जुना आहे. 1947मध्ये ब्रिटिशांनी भारताची फाळणी केली तेव्हाच या संघर्षाची बीजं रोवली गेली. खनिज संपन्न अशा बलुचिस्तानला पाकिस्तानची राजवट मान्य नाही. उत्तरोत्तर हा संघर्ष वाढतच गेला. काय आहे बलुचिस्तानचा संघर्ष? बलुचिस्तान हा नैसर्गिक संसाधनांचा प्रांत आहे. पाकिस्तानकडे असणाऱ्या खनिज संपत्तीपैकी बहुतांश संपत्ती बलुचिस्तानमध्ये आहे. बलुचिस्तानमधून मोठ्या प्रमाणात खनिज संपत्तीचं उत्खनन होतं, पण या संपत्तीचा बलुचींना काहीही फायदा नाही. पाकिस्तानी सरकार आणि लष्करानंच वर्षानुवर्षे याचा मलिदा खाल्लाय. याच शोषणाविरुद्ध बलोच लोक संघर्ष करतायत. पाकिस्तानी लष्करानं गेल्या 5 दशकात हा संघर्ष चिरडून टाकण्याचा प्रयत्न केलाय, पण चिवट बलोची कडवा संघर्ष सुरूच ठेवून आहेत.
देशाला जर मान्यता द्यायची असेल तर त्यांची काहीतरी राजधानी पाहिजे, त्यांची स्वतःची काही एरिया पाहिजे की जिथे पाकिस्तानी सैन्य प्रवेश करू शकत नाही, तरच त्याला आपण देश म्हणून मान्यता देऊ शकतो. तर इथे तसं झालेलं नाही आहे. पाकिस्तानी सैन्य माघार घेत आहे, त्याच्यावरती हल्ले होत आहेत, परंतु असं अजिबात म्हणता येणार नाही की बलुचिस्तानचा कुठलाही भाग हा पाकिस्तानपासून वेगळा झालेला आहे. तर त्याच्यामुळे मान्यता देणं हे सध्या टेक्निकली हे पॉसिबल नाही आहे.
10 मे रोजी भारत आणि पाकिस्तान यांच्यात शस्त्रसंधी झाली, पण त्याआधी पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे अड्डे आणि त्यांना पडद्याआडून सहकार्य करणाऱ्या पाकिस्तानी लष्कराचं भारतानं कंबरडं मोडलं. याच काळात बलोच लिबरेशन आर्मीनंही पाकिस्तानी लष्कराच्या जवानांवर हल्ले केले. एका बाजूने भारत, दुसऱ्या बाजूने बलुचिस्तानमध्ये अंतर्गत संघर्ष, या दोन्हींच्या कोंडीत सापडलेल्या पाकिस्तानी लष्कराला अखेर माघार घ्यावी लागली, अशी थिअरी देखील काही तज्ज्ञ मांडतायत.
देखिए, बलूचिस्तान लगातार पाकिस्तान की आर्मी के ऊपर अटैक कर रहा है. पहले उनकी एक ट्रेन हाईजैक की जिसमें 200 से ज़्यादा पाकिस्तानी सोल्जर्स को उन्होंने मार दिया. उसके बाद उन्होंने एक बड़ा हमला, फिदायीन हमला उनकी बसों में किया जिसमें 80 से ज़्यादा पाकिस्तानी सैनिकों को मार दिया. और इस तरह के कई हमले हुए हैं. तुर्बत से उन्होंने पाकिस्तान की आर्मी को निकाल के भगा दिया और अब ये हमला आज सामने आया है जिसमें एक इम्प्रोवाइज एक्सप्लोसिव डिवाइस से पाकिस्तानी आर्मी के 10 सोल्जर्स को उन्होंने मार दिया है. पाकिस्तान की आर्मी अब बलूचिस्तान में घुसने से भी डर रही है. स्थिति ये हो गई है कि पाकिस्तान के खुद एक सेनेटर ये कह रहे हैं कि बलूचिस्तान में आधे से ज़्यादा ऐसे ज़िले हैं जो कभी भी अपनी इंडिपेंडेंस डिक्लेयर कर सकते हैं और अगर उन्होंने इंडिपेंडेंस डिक्लेयर की तो यूनाइटेड नेशंस उन्हें तुरंत मान्यता दे देगा. यानी पाकिस्तान के पैरों की नीचे से ज़मीन खिसकती जा रही है.
स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी जुनी आहे. भारतानं या मागणीला कधीही खुला पाठिंबा दिलेला नाहीये, पण बलुचिस्तानच्या लोकांवर होणाऱ्या अत्याचारासंदर्भात संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार परिषदेत वारंवार आवाज उठवलाय.
पाकिस्तानी लष्करानं तिथे केलेल्या अत्याचाराविषयी विविध व्यासपीठांवरून बलुची जनतेची बाजू घेतली आहे. पाकिस्तानमधील बहुतांश हिंदू देखील याच प्रांतात उरलेले आहेत. पण स्वातंत्र्याची मागणी करणाऱ्या बलुचिस्तानचा काही भाग इराणच्या हद्दीतही आहे. त्यामुळे स्वतंत्र बलुचिस्तानला मान्यता दिली तर इराणशी भांडण ओढावून घेण्यासारखं आहे.
सार्वभौम राष्ट्राला शक्य नाहीये. भारत हा युनायटेड नेशनचा सदस्य आहे. भारतावरती आंतरराष्ट्रीय कायद्याचे निर्बंध आहेत. भारतीय राज्यघटना देखील ही गोष्ट स्पष्ट करते की भारत कोणत्याही देशाच्या अंतर्गत कारभारामध्ये हस्तक्षेप करणार नाहीये. मात्र बलुची लोकांवरती पाकिस्तानकडनं होणारा जो अन्याय आहे, त्यांच्या मानव अधिकारांचं होणारं जे उल्लंघन आहे, या संदर्भामध्ये मात्र भारत अनेक जागतिक व्यासपीठांवरनं आवाज उठवताना आपल्याला दिसून येतो.
स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी सगळ्या पातळीवर जोरदार सुरू असली तरी आंतरराष्ट्रीय कायद्याची बंधनं भारतावर असल्यानं तसं करणं तूर्तास तरी शक्य नाही असंच म्हणावं लागेल. Bureau report, NDTV Marathi.